अर्थात काल रात्री एका महापालिकेच्याच कार्यक्रमात ते असे बोलले, माझं लक्ष नव्हतं, ते बोलले हे खरं आहे. आज पत्रकारांसमोर बोलताना त्यांनी हा विषय रिपीट केला, मात्र त्याचा विचार आत्तापर्यंत कधी केला नव्हता. सांगली जिल्ह्याची कामं ही होण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी पक्ष विचार बाजूला ठेवून एकत्र काम केलं पाहिजे, हे माझं धोरण आहे आणि मी त्या पद्धतीनंच एकत्रितपणे प्रशासकीय कुठलाही कार्यक्रम असलो तर मी त्यात जातो आणि कदाचित माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे चंद्रकांत दादांनी तशी ऑफर दिली असेल. एक राजकीय विचार आमचे वेगळे जरी असले तरी जिल्ह्याचे ज्येष्ठ ते आज पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जर आपल्याला असे ऑफर देत असतील तर कदाचित आम्ही आमचे काम चांगले करतोय असं एक पोचपावती होईल. मात्र असा कुठलाही विचार मी केलेला नाही आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर मी कुठल्या पक्षात प्रवेश कायद्यानेच करू शकत नाही. त्यामुळे उर्वरित 4-4.25 वर्षाचा जो माझा काळ आहे तो अपक्ष म्हणूनच जाणार आहे आणि कुठल्याही विषयाला पाठिंबा देत असताना इश्यू बेस्ड निश्चितच गरज पडली तर कुठल्याही विषयाला पाठिंबा द्यायची माझी तयारी असणार.